नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज कोरेगाव हिंदकेसरी मानाचं हिंदकेसरी मैदान संपन्न झालं आहे. या मैदानात एकूण एक्क्याऐंशी गट पाळले. त्याच्यानंतर मित्रांनो प्रत्येक सेमीत आपल्याला काटाकीर लढत बघायला भेटली. मित्रांनो, आज सेमी क्रमांक सातमध्ये कारुंडे एक्सप्रेस चिक्या आणि त्याच्यासोबत तो घोटचा छोटा sarja. मित्रांनो, ए वन जोडी पाळणार होती, परंतु मित्रांनो याच सेमीमध्ये छत्रपती संभाजीनगरचा सम्राट आणि त्याच्यासोबत तो आबांचा पाखऱ्या ही सुद्धा गाडी होती. मित्रांनो, काटाकीर लढत आप आपल्याला या सेमीमध्ये बघायला भेटली, परंतु निकाल घेतला तो चालू सीझनमध्ये मित्रांनो टॉपमध्ये असणारा कारुंडे एक्सप्रेस चिक्या आणि त्याच्यासोबत होता तो घोटचा छोटा sarja. मित्रांनो, जो दुखापतीतून मित्रांनो sarja वेगाचा बादशाह आहे, परंतु दुखापतीतून वरती आला आणि पुन्हा एकदा मित्रांनो सर्जाने सिद्ध करून दाखवला आणि आज मित्रांनो या मैदानात मित्रांनो फायनलसाठी पात्र झाला आहे sarja आणि चिक्या. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.